सर्वप्रथम सर्वांना फ्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर लवकरच म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी श्री दत्त जयंती आलेली आहे काही लोकांचं मत आहे की श्री दत्त जयंती ही चौदा डिसेंबर रोजी साजरी करायची तर काही व्यक्तींचं काही लोकांचं मत आहे की पंधरा डिसेंबरला दत्त जयंती साजरी करायची आहे पण श्री क्षेत्र गाणगापूर येथे देखील चौदा डिसेंबरलाच श्री दत्त जयंतीचा उत्सव साजरा होणार आहे पंचांगानुसार दोन हजार चोवीसची श्री दत्त जयंती चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी साजरी होणार आहे म्हणून आपल्याला सर्वांना श्री दत्त जयंतीचा उत्सव हा चौदा डिसेंबरला साजरा करायचा आहे तर मार्गशीर्ष पौर्णिमा चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून एक एकोणसाठ मिनिटांनी ही मार्गशीर्ष पौर्णिमा प्रारंभ होईल आणि पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी ही मार्गशीर्ष पौर्णिमा संपणार आहे पण प्रदोष काळानुसार पौर्णिमा तिथी ही चौदा डिसेंबरलाच असणार आहे यामुळे आपल्याला श्री दत्त जयंती ही चौदा डिसेंबरलाच साजरी करायची आहे तर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला श्री दत्त गुरु महाराजांच्या आपल्या स्वामी महाराजांच्या काही सेवासुद्धा करायच्या आहे बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्या हातून आपल्याकडून आपल्या घरात ही ही सेवा व्हावी दत्त जयंतीपर्यंत पण काही वेळा कारणास्तव काही कारणास्तव त्यांच्याकडून सेवा अजिबात होत नाही म्हणजे मनात तर असतं की मला ही सेवा माझ्या हातून घडावी ती सेवा घडावी मनापासून वाटतं पण काही वेळा लहान लेकरं असतात काही कामामुळे माझे पुरुष दादा असतील महिला असतील त्यांच्याकडून काही सेवा होत नसेल तर त्यांच्यासाठी मी आज अगदी साधी सोपी सेवा सांगणार आहे पण शंभर टक्के सांगते संपूर्ण गुरुचरित्र श्री गुरुचरित्र पठन केल्याचं म्हणजे सप्ताह हो पारायण केल्याचं तुम्हाला पुण्यफळ नक्कीच मिळेल अगदी पाच मिनिटाची रोज अवघे पाच मिनटं जरी तुम्ही या सेवेसाठी दिले तरी पण सांगते संपूर्ण जे काही दोष असतील घरात काही वातावरण म्हणजे नकारात्मक वातावरण असेल इडापिडा असेल कुणाची नजरबाधा असेल शत्रू बाधा असेल आर्थिक टंचाई असेल घरात लग्नकार्य आणलेली असेल अडचणी येत असतील कुठल्याही कामात कुठं यश मिळत नसेल नशिबाची साथ मिळत नसेल तर नक्कीच सांगते ही सेवा केल्यानंतर तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण करतील गुरु माऊली आपले तारणहार आहेत एकमेव तारणहार आपले श्री गुरुदेव दत्त आपले स्वामी महाराजच आहे जे काही मागायचं आपण त्यांच्याकडंच मागणार आहोत प्रत्येकाला जीवनात काही ना काही अडीअडचणी ही असतेच कुणीच असा व्यक्ती नाही ज्याला काही चिंता नाही त्रास नाही दुःख नाही प्रत्येकाला अगदी राजा असू दे नाही तर भिकारी असू दे प्रत्येकाला जीवनात काही ना काही अडीअडचण असतेच मग ती मुलांविषयी असू दे घराविषयी असू दे किंवा आर्थिक टंचाई असू दे काही ना काही प्रत्येकाला अडीअडचणी आहेच आणि त्यावर मार्ग, आपनाच आपले मार्ग सुद्धा असतो आपणच आपल्या त्रासातून आपण दुःखातून सुद्धा आपणच काढायचा असतो प्रयत्नाती परमेश्वर असं म्हटलेलंच आहे म्हणून आता गुरुदत्त जयंती श्री दत्त जयंतीपर्यंत आपल्याला काही सेवा करायच्या आहे म्हणजे आपल्या मागे जी काही ग्रह दो दोष असतील विनाकारण त्रास देणारे असतील आजूबाजू किंवा काही अडीअडचणी असतील आर्थिक टंचाई असेल पैसाच टिकत नाही मार्गशीर्ष महिना आहे स्वतः लक्ष्मी धावत तुमच्या घरी येईल म्हणून श्री दत्त जयंतीपर्यंत अगदी पाच मिनिटाची जरी तुम्ही सेवा केली तर खरंच सांगते सर्व दुःख त्रास चिंता अडीअडचणी नक्कीच मार्ग मिळेल स्वतः तारणहार तुमचं तारण नक्कीच करतील तर श्री गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला जमत नसेल महिला असो पुरुष असो महिलांनी चार दिवसात सेवा करू नये पाचव्या सहाव्या दिवसापासून तुम्ही सेवा करावी पाच दिवस तरी महिलांनी श्री, दत, दत, श्री गुरु दत्त दत्त श्री गुरुदत्त महाराजांची सेवा करताना महिलांनी आपण महिलांनी पाच दिवस तरी पाळायलाच हवे मग तुम्ही सहाव्या दिवसापासून सेवा करू शकतात आता उद्यापासून म्हणजे आठ तारखेपासून आपल्याला चौदा तारखेपर्यंत सेवा करायची आहे सात दिवसांची सेवा करायची आहे तर आपल्याला रोज तुम्हाला प्रत्येकाला मी सुद्धा तुमच्यात मी सुद्धा आहे आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण जर जमत असेल ना तर मी म्हणेल उद्यापासून ते द दत्त जयंतीपर्यंत श्री दत्त जयंतीपर्यंत आपल्या घरात जर श्री गुरुचरित्र पारायण झालं तर नक्की करा मी म्हणेल हे सात दिवसाचं पारायण आठव्या दिवशी आपण समाप्ती करत असतो नक्की आपल्या घरात ही सेवा नक्की करा दत्त जयंतीपर्यंत ज्या घरात श्री गुरुचरित्र पारायण होतं त्या घरात दुःख त्रास चिंता अडीअडचणी कधीच टिकू शकत नाही त्या घरात नांदते ती म्हणजे अखंड लक्ष्मी नांदते म्हणून श्री गुरुचरित्र आणि गुरुमाऊलींची इतकी कृपा होते की मागायलासुद्धा तुम्हाला काही उरणार नाही भरभरून चारी हातांनी तुम्हाला गुरुमाऊली देत राहील कशाला कमी पडणार नाही ते घर म्हणजे स्वर्ग झाल्याशिवाय राहत नाही ज्या घरात श्री गुरुचरित्र पारायण केलं जातं ते घर म्हणजे प्रत्यक्ष स्वर्गच असं म्हटलं जातं म्हणून श्री गुरुचरित्र पारायण जर तुमच्या घरात होत असेल श्री दत्त जयंतीपर्यंत तर मी म्हणेल नक्की करा सप्ताहाचं पारायण नक्की करा पंधरा तारखेला पारायणाची समाप्ती करायची आहे आता समजा तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण जमत नाही काही कारणास्तव तर मग काय करायचं रोज आपल्याला सात अध्याय वाचायचे आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र अवतरणिका तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानात मिळून जाईल किंवा तुम्ही आपण केंद्रात जातो स्वामींच्या मठात तिथंसुद्धा हे पुस्तक ही पोथी तुम्हाला मिळून जाईल तर यात सात अध्याय दिलेले आहे अगदी लहान लहान अध्याय आहे अगदी दहा ते पंधरा मिनटात तुमचे हे सात अध्याय रोज वाचून हो होऊन जातील मग तुम्हाला चौदा तारखेपर्यंत रोज हे सात अध्याय रोज वाचायचे आहे संपूर्ण श्री गुरुचरित्र पठन केल्याचं पारायण केल्याचं तुम्हाला पुण्य फळ मिळेल असे हे सात अध्याय आहे सोन्यासारखा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही म्हणून हे सात अध्याय जरूर वाचा महिलांनी पाच दिवस असतील चार दिवस तर या काळात ही सेवा करणं टाळायचं आहे सुतक असेल चार दिवस असेल सेवा टाळून द्या पुरुष मंडळी असेल तर हे सात अध्याय वाचताना सुद्धा काही नियमसुद्धा असतात मांसाहार मद्यपान करू नका घरात सुद्धा आपण घरातच हे अध्याय वाचणार आहोत तुम्ही केंद्रात जाऊन सुद्धा हे अध्याय वाचू शकतात पण तुम्ही घरात वाचत असाल किंवा केंद्रात मठात तिथं आपल्याला म्हणजे हे सात दिवस तरी आपल्याला मद्यपान मांसाहार टाळायचा आहे कुणाचा अपमान करू नका कुणाला अपशब्द बोलू नका या सातच दिवसात हे नियम का म्हणून आयुष्यभर हे नियम पाळले तर मी सांगते या जगात सुखी मनुष्य तो कुणीच नाही कर्म चांगले ठेवले एक ना एक दिवस फळ आपले दत्त गुरु महाराज आपले स्वामी नक्कीच देत असतात म्हणून कर्म चांगलेच ठेवायचे आहे कुणाचाच अपमान करू नका राजा असो गरीब असो राजा असो भिकारी असो स्वामी आपल्याला कोणत्या रूपात आपले, आपले दत्तगुरु महाराज कोणत्या रूपात आपल्याला आपल्याला हे देऊन जातील दत्त जयंतीपर्यंत आपले स्वामी आपले गुरुमाऊली आपल्याला दर्शन कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच देत असतात म्हणून कुणाचाच अपमान करू नका आपल्या घरी कुणी आलं तर त्याला चहा पाणी काहीतरी फळ वगैरे दूध वगैरे नक्की द्या त्याला खाली हात पाठवू नका नुसतं पाणी चहा तर आपण देऊ शकतो असंच त्यांना पाठवू नका त्यांचा आदर नक्कीच करा गुरु माऊली कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला नक्कीच दर्शन देत असतात तर आता तुम्हाला हे सात अध्याय जर वाचायचे नसतील तर, गुरु तर मग श्री गुरुचरित्रातील एकच अध्याय जरी वाचला तुम्ही सात दिवस तरी पण तुम्हाला जे पण संकट असेल नक्कीच दूर होईल कितीही अडीअडचणीत असाल तुम्ही कितीही कठीण समस्या असेल तुमच्या मागे मग मुलांविषयी असू दे तुमच्याविषयी पतीविषयी घराविषयी तुमचं मनासारखं काही घडत नसेल तर श्री गुरुचरित्रातील एक अध्याय रोज पठन करायचा आहे महिला असो पुरुष असो कुणीही विद्यार्थीसुद्धा सर्वांनी हा अध्याय एक अध्याय जरूर पठन करायचा आहे सर्व संकट हरण करणारा हा अध्याय एकोणपन्नास ओवींचा हा चौदावा अध्याय श्री गुरुचरित्रातील हा चौदावा अध्याय नक्की पठन करा आणि आता आपल्याला हा चौदावा अध्याय पठन करताना संपूर्ण पोथी आपण उघडायची नाही तर तुम्हाला पूजेच्या दुकानात छोटीशी पोथी गुरुचरित्रातील चौदावा अध्यायची पोथी नक्कीच मिळून जाईल दहा बारा रुपयाला तुम्हाला ती पोथी मिळून जाईल गुरुचरित्रातील हा चौदावा अध्याय जो व्यक्ती पठण करतो दत्त जयंतीपर्यंत सात दिवस त्याचे सर्व संकट गुरुमाऊली नक्कीच दूर करतात कितीही जगातलं कितीही अशक्य गोष्ट असेल ती नक्की स्वामी शक्य करतील गुरु माऊली नक्कीच शक्य करतील म्हणून चौदावा अठ अध्याय आपण प्रत्येकाने पठन करायचं आहे तुम्हाला काही सेवा जमत नाही ना, ना मग तुम्ही चौदावा अध्याय नक्कीच पठन करा सकाळी लवकर उठून पठण करा किंवा संध्याकाळी कामावरून येऊन तुम्ही ऑफिसला जात असेल महिला असो पुरुष असो तुम्ही संध्याकाळी येऊन आंघोळ करून जरी हा अध्याय पठण केला आसन घ्यायचं दिवा अगरबत्ती लावायची देवघरात आणि तिथं शांतचित्ताने बसून हा चौदावा अध्याय पठण करायचा आहे काळजी घ्यायची सात दिवस हा चौदावा अध्याय रोज पठन करायचा आहे एकच जागा ब बसायला घ्या देवासमोर आपण बसलो तिथंच आपल्याला रोज हा अध्याय पठन करायचा आहे मांसाहार मद्यपान घरात कुणाशीच वाईट वागायचं नाही कुणाला अपशब्द बोलायचा नाही तर हे नियम आपल्याला पाळायचेच आहे म्हणून हे नियम पाळून जर आपण हा चौदावा अध्याय पठन केला तर खरंच सांगते शंभर टक्के सोन्यासारखं फळ नक्कीच मिळेल संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल एकोणपन्नास ओवींचा हा चौदावा अध्याय इतका सुंदर आहे सर्वांना अगदी लहानसा अध्याय आहे पाच ते दहा मिनटं तुम्हाला अगदी पाच ते दहा मिनटं एवढी सेवा जरी केली तुम्ही एक माळ तुम्ही श्री गुरुदत्तांची केली किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची केली तर खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही दत्त जयंती आहे अगदी डोंगरा एवढी नाही पण तिळभर सेवा तर आपण आपल्या गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करू शकतो महिला असो पुरुष असो विद्यार्थी असो कितीही संकटात असाल तारणार आहेत नक्कीच आपल्याला तारतील मनात विश्वास ठेवून केलेली कुठलीही सेवा फळ नक्कीच देऊन जाते म्हणून जेवढी सेवा कराल तेवढी मनापासून करा हृदयापासून मना करा, करा या सात दिवसात झालंच तर आपल्या घरात श्री स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण नक्की करा काही नाही एक ते दीड तासात तुम्हाला पोथी होऊन जाईल अगदी लहान लहानसे अध्याय आहे सर्वांनाच माहीत आहे स्वामी चरित्र सारामृत काय आहे हे कुणाला सांगण्याची गरज नाही पण त्याचं फळ म्हणते मी सोन्यासारखं फळ मिळाल्याशिवाय आपली माऊली दिल्याशिवाय राहत नाही ज्यांनी कोणी श्री स्वामी चरित्र सारामृत पठन केलं आहे घरात त्यांच्या घराचं स्वर्ग झालेलं आहे सोन्यासारखं सुख शांती त्यांच्या घरात आलेली आहे कितीही अडीअडचणी असू दे स्वामी तारतील हा विश्वास ठेवा आणि स्वामी चरित्र सारामृताचे ह्या सात दिवसात सात पारायण नक्की करा आता काही कारणास्तव आता ज्यांना सात पारायण रोज जमत नसेल रोज एक पारायण जमत नसेल रोज एक पाठ जमत नसेल एक ते एकवीस अध्याय तुम्हाला रोज पठन करता येत असेल तर नक्की करा पण काही कारणास्तव लहान लेकरं आहे कुठंतरी कामानिमित्त अगदीच कामानिमित्त तुम्हाला वेळ मिळत नाही मग काय करायचं ह्या सात दिवसात आपल्या घरात एक पारायण तरी एक पाठ तरी स्वामी चरित्र सारामृताचा झालाच पाहिजे म्हणजे आपण रोजची जी नित्यसेवा करतो ना जसं आपण तीन अध्याय पठन करतो अगदी तशाच पद्धतीने तुम्ही रोज तीन अध्याय आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर रोज तीन अध्याय पठन करा एक पारायण एक पाठ तरी होऊन जाणार आहे म्हणून ही सेवा अजिबात चुकवू नका एक माळ केली किंवा अकरा माळी जमल्या तुम्हाला श्री स्वामी समर्थ तर नक्की करा अकरा वेळा तारक मंत्र पठन करा तर अकरा वेळा श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा तुम्हाला श्री गुरुदेव दत्तांचा मंत्र जपायचा असेल श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जपला तरीही चालेल रोज अकरा माळी हा मंत्र जपा कितीही कठीण इच्छा असू दे नशिबात नसेल ते सुद्धा आपली गुरुमाऊली नक्कीच मिळवून देईल आपल्यासाठी काय योग्य आहे आपल्यापेक्षा जास्त आपल्या स्वामींना आपल्या गुरुमाऊलीला जास्त माहीत आहे आणि योग्य वेळ आली की आपल्याला ते सर्व गुरु माऊली न मागतासुद्धा आपल्याला मागायची सुद्धा गरज नाही आपली गुरु आपल्या पुढं ती गोष्ट नक्की हजर करत असते अनुभवाने सांगत आहे नक्की सेवा करा सात दिवसांची सेवा नक्की करा महिला असतील काही चार दिवस असतील तुम्ही सेवा पुढं वाढवली तरीही चालेल मार्गशीर्ष महिना आहे अगदी मार्गशीर्ष महिना संपोसतोर तुम्ही एकोणतीस तारखेपर्यंत जरी सेवा केली अमावसेच्या आधीपर्यंत जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा एकवीस पारायण करायचे असेल आणि तुमच्याकडून सुरू करायचे राहून गेलेले असतील तर एकोणतीस डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिना आहे मार्गशीर्ष महिन्यात गुरु माऊलींची माता लक्ष्मीची सेवा केल्याने फळ हे शंभर टक्के मिळतं म्हणजे मिळतंच म्हणून या दिवसांमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलेली सेवा फळ नक्कीच देऊन जाते या सात दिवसात आपल्याला जेवढा मंत्र जपता येईल ना नामस्मरण करता येईल ना तेवढं नामस्मरणात नक्की राहा प्रचंड ताकद आहे नामस्मरणामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तुम्हाला नाही ना आसन घेऊन बसता येत दिवा अगरबत्ती लावून तुम्हाला नाही स्वामींपुढं माळा जपता येत दिवस रात्र जिथे असाल तिथं स्वामींचा मंत्र जपत राहा साक्षात स्वामी महाराज कायम पाठीशी उभे राहतील ज्यांना काहीच सेवा जमत नाही त्यांनी मंत्र स्वामी महाराजांचा हा मंत्र षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपा अहो रात्र नक्की स्वामी रात्र दिवस तुमच्या पाठीशी नक्की उभे राहतील साक्षात स्वामी दर्शन देऊन जातील श्री दत्त जयंतीपर्यंत म्हणून जेवढं नामस्मरण जमेल ना तेवढं करा कुणाला त्रास देन होणार नाही आपल्याकडून याची मात्र काळजी घ्या तर ह्या सात दिवसात जेवढी सेवा होईल नक्की करा श्री गुरुचरित्र पारायण होत असेल घरात तर नक्की एक पारायण आपल्या घरात आठ तारखेपासून आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर एक पारायण अवश्य करा नाही जमलं तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्रातील सात अध्याय पठन करू शकता ही पोथी तुम्हाला कुठंही मिळून जाईल पूजेच्या दुकानामध्ये नक्की घरी आणा आणि हे सात अध्याय रोज सात दिवस नक्की पठन करा श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या सात दिवसात सात पारायण झाले नक्की करा नाही जमलं रोज तीन अध्याय पठण केले एक अद एक पाठ तरी तुमचा चौदा तारखेपर्यंत नक्कीच होऊन जाईल तारक मंत्राची अकरा वेळा सेवा करा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राची जप करा ही सेवा करा चौदावा अध्याय सर्व संकट हरण करणारा अध्याय एकोणपन्नास ओवींचा हा एकोणपन्नास ओवींचा चौदावा अध्याय ज्या घरात पठण होतो त्या घरातील कितीही अडचणी असू दे न नक... तर दत्त जयंतीपर्यंत जेवढी सेवा होईल आपल्याकडून महिला असो पुरुष असो विद्यार्थी असो सर्वांनी नक्कीच करायचे आहे नामस्मरणात राहा काही नाही जमलं ना तुम्ही नामस्मरणात राहा याहून मोठी सेवा कोणतीच नाही आपल्या गुरु माऊलींची नामस्मरण करत राहा बसता उठा झोपता उठा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे नक्की नामस्मरणात राहा स्वामी नक्कीच धावून येतील प्रत्येक क्षणी आता ज्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येत आहे घरात लक्ष्मी टिकत नाही त्यांनी काय करायचं हे सात दिवस रोज आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमुटभर हळद आणि गुलाबजल मार्गशीर्ष महिना चालू आहे खरंच सांगते सोप्प वाटत असेल तुम्हाला म्हणजे ही ताई काही पण सांगत आहे नक्की सांगते आंघोळीच्या पाण्यात आता ज्यांच्या लग्नात अडचळे येत अडथळे येत असतील मुलगा असो मुलगी असो किंवा ज्यांच्या घरात पैसाच टिकत नाही अडीअडचणी खूप आहे मनासारखं होत नाही घरदाराची इच्छा आहे गाडी बंगल्याची इच्छा असू दे तुमची कितीही अशक्य इच्छा असू दे तर काय करायचं सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद मार्गशीर्ष महिना संपोस्तो जरी हा उपाय केला किंवा दत्त जयंतीपर्यंत सात दिवस जरी हा उपाय केला शंभर टक्के तुमची आडलेली कामं पूर्ण होईल आणि प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे लग्न कार्य सुद्धा एवढ्या आठ दिवसात सुद्धा जमून येईल इतका सुंदर उपाय सांगत आहे चिमुटभर हळद आणि चांगलं चमचाभर गुलाब जल, गुलाब गुलाबजलाने माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि हळद हळद तर श्री प्रिय आहे प्र... दत्त जयंतीपर्यंत आणि दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा आपल्याला देवघरात देवांना नैवेद्य दाखवायचा आहे तो एका भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे सर्वांनाच माहीत असेल गुरुचरित्राचं पारायण ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांना सर्वांनाच माहीत आहे दत्त गुरु महाराजांना घेवड्याची भाजी खूप अतिशय प्रिय आहे म्हणून घेवड्याची भाजी महिलांनो जेवढ्या वेळा दत्त जयंतीपर्यंत घेवडा मिळेल ना तुम्हाला तेवढ्या वेळा घरात घेवडा घेऊन या आणि साधी नुसती तुम्ही तेलावर नुसती परतून जरी नैवेद्यात दाखवली कांदा लसूण न टाकता तरीही चालेल वरण भात भाजी पोळी हा नैवेद्य जरी तुम तुम्ही महाराजांना दत्तगुरु महाराजांना दाखवला ना अतिशय प्रिय तुमच्या घरात दत्तगुरु महाराजांचा फोटो असू दे मूर्ती असू दे किंवा नसू दे स्वामींचा फोटो मूर्ती तर असतेच आपल्या घरात किंवा फोटो तरी प्रत्येकाच्या घरात असतो साक्षात दत्तरूपच आहे माऊली म्हणून तुम्ही स्वामींच्या फोटोला वगैरे नैवेद्य दाखवला तरीही चालेल पण आपल्या देवघरात घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवणं खूप महत्वाचं आहे काळे चणे घेवडा वांगी घोसाळी अशा भाज्यांचा नैवेद्य आवर्जून आपल्या देवघरात दत्त जयंतीपर्यंत दाखवायचाच आहे घेवड्याची भाजी तर यात खास आहे कांदा लसूण टाकू नका असाच फक्त नैवेद्य तयार करायचा आहे अगदी सात्विक नैवेद्य बनवा वरण भात भाजी पोळी काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दत्त जयंतीला झालाच पाहिजे मग खीर बनवा तुम्ही किंवा स्वामींसाठी पुरणपोळी बनवा किंवा शिरा बनवा पण वरण भात घेवड्याची भाजी पोळी किंवा भाकर हा नैवेद्य आपल्या दत्त माऊलींना हा दाखवायचाच आहे तोंडली कारली लाल भोपळा या भाज्या चुकून सुद्धा घरात नाही केल्या तरीही चालेल तुम्हाला वांगी नसेल आवडत तर तुम्ही वांगी नाही केली तरी चालेल पण घेवडा घेवड्याची भाजी आपल्या घरात महिलांनो एकदा तरी दत्त जयंतीपर्यंत एकदा तरी आपल्या देवघरात नक्की दाखवा सात नाही शंभर पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नक्कीच निवारण होईल अलक्ष्मी निघून जाईल तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल नैवेद्य नक्की दाखवा मनापासून दाखवा हृदयापासून दाखवा आणि कांदा लसूण नाही टाकला त्या भाजी तरीही चालेल दत्त जयंतीपर्यंत आता तुम्हाला एक फूल मी सांगत आहे ते फूल जर दिसलं तर तोडून आणा आणि आपल्या स्वामींना किंवा तुमच्या घरा घरात शिवपिंडी असेल दत्त महाराजांचा फोटो असेल श्रीहरिविष्णूंची मूर्ती असेल बाळकृष्णाची सर्व देवी देवता एकच आहे दत्तगुरू महाराज आहे तर दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला एक फूल दि मिळालं तर सोडू नका तर ते फूल आहे गोकर्णाचं निळ गोकर्ण सर्वांना माहीत आहे भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे हे निळ गोकर्ण आणि महादेव म्हणजेच दत्तगुरू महाराज आहे श्री विष्णू ब्रह्माविष्णू महेश हेच म्हणजे आपले दत्तगुरू महाराज आहे निळ गोकर्ण मिळालं तर आवर्जून निळं गोकर्ण्याची फुलं घेऊन या आणि आपल्या देवघरात अर्पण करा तुम्ही मंदिरात जात असाल दत्तगुरु महाराजांच्या दर्शनाला तेव्हा जरी अर्पण केली तरीही चालेल तुम्हाला गोकर्णाचा वेल लावायचा असेल घरात तर आजच कुंडीत बिया वगैरे असतील तुमच्याकडं कुणी दिलेल्या असतील तुमच्याकडं असतील तर आजच गोकर्णाचा वेल हलु हलु नक्की लावून टाका हळूहळू तो गोकर्ण जसा वाढेल तुमच्या घरातलं दुःख दारिद्र्य नक्की निवारण होईल आणि जो तसा बहरेल जसा वेल बहरेल तुमच्या घरात दारात तसं तुमच्या घरात सुख शांती बहरलेली राहील कधीच कशाला कमी राहणार नाही आता दत्त जयंतीपर्यंत देवघरात ही एक वस्तू आवर्जून ठेवा महिला असो पुरुष असो कितीही अडीअडचणीत असाल तुम्ही तर दत्त जयंतीपर्यंत कधी पण आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे आता आजपासून बरोबर सात दिवसांनी दत्त जयंती आलेली आहे तुम्हाला या सात दिवसात जेव्हा पण वेळ मिळेल अगदी आनंदाने श्रद्धेने हा उपाय करायचा आहे नसल श्रद्धा करू नका मनात श्रद्धा ठेवून उपाय केला सेवा केली तर शंभर टक्के फळ देऊन जाते दत्त जयंतीपर्यंत कधी पण औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाखाली जायचं आहे उंबर म्हणजे साक्षात दत्तगुरू महाराज साक्षा आहे उंबर म्हणजे साक्षात स्वामी आहेत तर औदुंबराच्या झाडाखाली जायचं तांब्यावर पाणी घ्या थोडंसं चमचाभर दूध टाकून घ्या चिमुडभर हळद टाकून घ्या त्या पाण्यात आणि औदुंबराच्या झाडाखाली जाऊन ते पाणी अर्पण करायचं एकवीस अक्षता घ्यायच्या त्याला हळद चोळून घ्यायची कोरडी चोळली तरीही चालेल त्या पिवळ्या अक्षता तुम्हाला हातात घ्यायच्या आहे आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला जो दत्तगुरु महाराजांचा मंत्र येत असेल तो बोलून घ्यायचं नाही तर तुम्ही स्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ तो मंत्र बोलून त्या अक्षता मुळाशी अर्पण करायच्या आहे एक दिवा बरोबर घेऊन जा खाली हात जाऊ नका उदुंबराच्या झाडाखाली तांब्याभर पाणी एकवीस अक्षता हळदी कुंकू फुलं एक दिवा बरोबर घेऊन जायचं शांत बसा पूजा करा अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घाला श्री स्वामी समर्थ मंत्र जपत राहा जेवढ्या वेळा जपता येईल तेवढ्या वेळा जपा आणि घरी येताना औदुंबराच्या झाडाचे उमराच्या झाडाचे बारीकसं मूळ तुम्हाला अगदी छोटसं मूळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एका पाटावर किंवा देवघरातच तुम्ही ठेवून पूजा करायची आहे हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून घ्यायची आणि तुमची जी मनातील इच्छा असेल ती बोलून ते औदुंबराची मुळी एका डबीत किंवा एखाद्या म्हणजे तुमच्याकडं छानशी डबी असेल वाटी असेल त्यात ठेवून द्यायची आणि रोज देवघरात आपल्याला त्या मुळीची पूजा करायची आहे तुमची जी इच्छा असेल ना ताबडतोब पूर्ण होण्यासाठी हा औदुंबराच्या मुळीचा खूप छान उपाय आहे प्रभावी उपाय आहे दत्त जयंती होण्याच्या आत संपण्याच्या आत ही मुळी तुम्ही घरात घेऊन या त्याची पूजा करा आणि वर्षभर त्या मुळीची पूजा करा पुन्हा दुसऱ्या वर्षी तुम्ही ती मुळी विसर्जन करून द्या पुन्हा नवीन मुळी घेऊन या असा दरवर्षी हा उपाय नक्की करायचा आहे ती मुळी नीट सांभाळून ठेवा एखादी डबी असेल तुमच्याकडं त्या डबीत ठेवायची ती डबी आपल्या देवघरातच असायला हवी रोज रोज एकवीस वेळा त्या मुळीवर मंत्र जपत राहा तुम्हाला जो मंत्र आवडतो ना दत्तगुरु महाराजांचा स्वामींचा तो मंत्र जपायचा आहे हळद कुंकू लावून पूजा करा बघा साक्षात दत्तगुरु महाराज तुमच्या घरात साक्षात दर्शन देऊन जातील कसली चिंता तुम्हाला राहणार नाही कसलंच दारिद्र्य तुमच्या घरात टिकूच शकणार नाही अखंड लक्ष्मी वास करेल व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद